चला तर मैत्रिणी, आज आपण काळ्या मसाल्यातलं वांगं करूया. तर या तव्यामध्ये मी बारीक चिरलेले दोन कांदे भाजलेले आहे, त्यात खोबरं टाकलेलं आहे, एक दोन लाल मिरची टाकलेली आहे. आणि आता हे आपलं सर्व भाजलेलं वाटण आहे. आता ह्या मिक्सरमधून आपण हा मसाला, काळा मसाला काढून घेऊया. आता थोडीशी कोथिंबीर कापून टाकलेली आहे, आता बारीक करूया. हे आपले स्वच्छ धुतलेले वांगे आता याची व्यवस्थित आपण कापून, देठ कापून मध्ये काप करू. चला तर मैत्रिणी, आज आपण हे सुके मसाले आहे, हळद, हा घरचा मसाला, कांदा मसाला ना मीठ. आता ह्या आपल्या वांग्याला असे मस्त छान असे काप करून घ्यायचे चार फोड्यामध्ये आणि त्याला मीठ लावायचं. मीडियम टोमॅटो, हा आपला मसाला मिक्सरमध्ये क काढून घेतलेला आणि एक चमचा आपण त्यामध्ये आता आपण फोडणी देऊया. हे आपले घरातले मसाले, हळद, मीठ, घरचा मसाला आणि हा कांदा मसाला आहे आणि आपले वाटण. यामध्ये एक चमचा आलं लसूणची पेस्ट टाकायची आणि हे स्वच्छ धुवून असे वांगे मी काप करून ठेवले. आतमध्ये मीठ त्याला लावायचं आहे आणि मीडियम आपला टोमॅटो. आता आपण फोडणी देऊया. बघा, पॅनमध्ये मस्त दोन चमचे मी तेल टाकलेले आहे आणि हा आपला मसाला भरून ठेवलेले वांगे आता हे तेलात सोडायचे. मस्त छान असा मसाल्याचा वास येतो. हे चांगले परतून घ्यायचे. रस्सा पाहिजे असेल तर रस्सा पण करू शकता, सुके पाहिजे असेल तर सुकी पण भाजी वांग्याची करू शकता. तिखटाचे प्रमाण, मिठाचे आणि तेलाचे प्रमाण हे तुमच्या आवडीनुसार, कारण तेल, मीठ आणि मसाले आपण तुम्ही रोज जे जसं तिखट वापरता त्याप्रमाणे घाला, कारण यामध्ये आपला काळा मसाला, घरचा मसाला आणि त्या मसाल्याच्या बाटलमध्ये पण आपण मस्त असे आपले वांगे परतून घ्यायचे.
भरीव वांगे, आपला टोमॅटो जाईल यात. तर बारीक बारीक गॅसवर ठेवायचे, मीडियम गॅसवर ठेवायचं आणि ताजी वांगी तर त्यातल्या त्यात शिजले जातात व्यवस्थित. रस्सा करायचा असेल तर आपले मसाले आहे ना, ते मसाले त्यामध्ये टाकायचे आणि थोडंसं गरम पाणी टाकायचं. गरम पाणी यासाठी की ते आपले वांग्याची भाजी चांगली रुचकर शिजली जाते. वांग्याची भरीव भाजी, खारं वांगं पण त्यामध्ये मी कुठल्याच प्रकारचं एक थेंबही पाणी नाही टाकलेलं आहे. सुकं भाजी बनवायची तर सुकी बनवा, रस्स्याची असेल तर थोडं तुमच्या तुमच्या घरात जेवढे मेंबर आहे त्याच्यानुसार कुणी शेंगदाणे पण लावते, शेंगदाण्याचं बारीक पेस्ट करून पण टाकू शकता आणि रस्सा बनवू शकता. असं झाकण ठेवायचं आणि त्यावर आपली वाटी, त्या वाटीत पाणी ठेवायचं, मंद आचेवर करायचं, व्यवस्थित छान शिजलं जातं. आपण चेक करूया वांग शिजले की नाही. बघा, कुठल्याही प्रकारचं पाणी नाही टाकलं, आपलं मसालाच टाकलेला आहे. जर रस्सा लागत असेल तर गरम पाणी टाका तुम्ही. मस्त छानसं वाफेत आपलं भरीव वांग शिजत आहे. थोडंसं पाणी टाकूया हे वाटीतलं थोडं पाणी, आपण वाटीत ठेवलेलं पाणी आहे, थोडंसं टाकूया त्यात. ताजी वांगी लगेच शिजतात, काप पण करू शकतात वांग्याचे, कारण वांग्याचे काप केल्यानंतर शिजायला थोडा वेळ लागतो. काप केले कापलेले ते लगेच शिजले जातात.
परत झाकण ठेवूया आणि आपली वाटी थोडं पाणी टाकलं आणि थोडं तसंच आहे. यात बिलकुल काही जास्त एक्स्ट्राचं काहीच टाकलेलं नाही आहे, तेच टाकले, आपलं घरातलंच सर्व मसाले टाकलेले आहे. हे बघा आपलं मसालेदार भरीव वांग हे बघा शिजले. सरळ जात असले ना आपला चमचा, समजायचं शिजलं. हे बघा आपल्या काळ्या मसाल्यातलं भरीव का वांग तयार झालेलं आहे. ते आपण भाताबरोबर पण खाऊ शकतो, ज्वारीच्या भाकरीबरोबर, चपातीबरोबर आणि कांदा. काळ्या मसाल्यातले ज्या ज्या भाज्या आहे, मटण काळ्या मसाल्यातलं मटण, चिकन ते भाकरीबरोबर छान लागतं, तांदळाची भाकरी. ते एक वेळेस करून बघा, चव कशी झाली ती मला कमेंटमध्ये सांगा. एक वेळेस करून बघा, चव कशी झाली ती मला कमेंटमध्ये सांगा.